तुम्हाला दिसतंय का? हा दिसते. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. हे बघा डाळिंबाचं झाड, हे पहा बघा डाळिंबाचं कसं कसले किती डाळिंब लागल्यात. हे आमच्या ननंदबाईचा बाग आहे डाळिंबाचा. बघा किती सुंदर सुंदर डाळिंब लागलेत. आणि आम्ही आलो आहोत लग्नासाठी त्यांच्या गावाला कुरुळीला. पहा त्यांची बाग किती मोठी आहे, संपूर्ण डाळिंबाची बाग. किती छान असे डाळिंब लागलेत, सुंदर. ही पूर्ण डाळिंबाची बाग आहे, किती मोठी बाग आहे बघा. इकडे पण डाळिंब लागले, तिकडे पण डाळिंब लागलेत. खूप छान आहे का हे बा, पूर्ण सगळी झाडं डाळिंबाने गच्च भरलेली आहेत. ते सुंदर असं वातावरण वाटतंय ना. रात्रीचे सात वाजलेत आणि आम्हा आलो आहोत फिरायला डाळिंबाची बाग बघण्यासाठी. खूप सुंदर असा डाळिंबाचा एक एक एकराचा प्लॉट आहे. छान असे डाळिंब लागलेत बघा. कसं वाटतंय? खूप छान वाटतंय. कसं वाटतंय कमेंट करा आणि लाईक करा. खूप छान.